अजून एक महिना गेला असता तरी फरक नव्हता, पण बैल ओके होणं हे अतिशय महत्त्वाचं होतं, कारण अं, एक दिवसाची हाऊस अख्ख्या वर्षाची तलाली लावून गेली असती.
बरोबर.
घाटावरती तर भेटेलच, अं, लक्ष मथुर बघायला भेटेल, हरण्या लक्ष बघायला भेटेल. राहिलोय फक्त एकच घाटावरती एक इच्छा राहिली, ती इच्छा आम्ही लवकरच पूर्ण करणार.
हम्म.
तो बैल तुम्हाला हरण्यामध्येच बघायला भेटेल वरती.
शंभर टक्के.
आणि ये मथुरनीच या बैलाला वरती आणले, राहुलदादांनी असेल, अं, पूर्णपणे पाठिंबा त्याच माणसाचा पहिल्यापासून असल्यामुळे बैल वरती आलेला आहे. मध्ये जखम ओली होती, आम्ही चालवायला नेला बैल, तर त्याच्यामुळे जखम अजून अं, आतमध्ये फाटली, तर मग नंतर आम्ही बैल काढलाच नाही.
लक्षाबद्दल सांगा ना, काय झालं होतं नक्की आणि काय विषय?
असे म्हणजे दुखापत झाली होती, कासरा लागला होता थोडासा, ते थंडीच्या मुले थोडासा पाय चिघळल्यामुळे आम्ही बैल काढला नव्हता. बैल अं, चांगल्यापैकी ओके झाला आणि आज अं, या पाठीला नियोजन केला बंटीनी.
मथुर, आता मथुर पण आपल्याला मुंबईमध्ये लवकरच बघायला भेटणार आहे, नियोजन होईल का आपला?
<laughs> बैल आता वरती आहे, बैल आले आले नियोजन होईलच.
तर मित्रांनो, अं, आपल्या मागे बघत आहात एक सुप्रसिद्ध नंदी आणि बऱ्याच दिवसानंतर आज आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटतोय. अं, त्याने आपल्या ज्या पलाच्या अं, जोरावरती ना खूप सारं नाव केलंय आणि अं, आपलं अक्षय दादा आहेत, त्यांच्याशी आपण थोडंसं बोलणार आहोत की नक्की काय झालं होतं, का आपल्याला मैदानामध्ये दिसत. नमस्कार अक्षय दादा.
नमस्कार.
अं, काय बोलतोय, बरेच दिवसानंतर तुम्ही अड्ड्यामध्ये दिसताय आणि आपला अं, छोटा लक्ष्या, छोटा लक्षाबद्दल सांगा ना, काय झालं होतं नक्की आणि काय विषय?
आपली गाडी झाली होती सव्वीस जानेवारीला, मथुर पळाला होता आणि निंबाळकर सरांच्या विरुद्ध गाडी होती.
हम्म.
तेव्हा बैलाच्या असे म्हणजे दुखापत झाली होती, कासरा लागला होता थोडासा, ते थंडीच्या मुले थोडासा पाय चिघळल्यामुळे आम्ही बैल काढला नव्हता.
हम्म.
दोन अडीच महिने आज बैलाला टोटल म्हणजे शहात्तर दिवस झाले. आज शहात्तरव्या दिवशी बैल निघाला, पूर्णपणे रिकवर झाला बैल, तेव्हाच आम्ही काढला. कारण अं, बैलाचं काराचं कारण एकच, जर मधीन आम्ही काढला असता तर काय दुखापत झाली असती तर परत जास्त दिवस बसायला लागला असता.
हम्म.
पूर्णपणे ओके झाला तेव्हा आज आम्ही अं, बैल अड्ड्यामध्ये आणला.
बरोबर. दादा बघा, आता ना मेन आताच सीझन आहे की शर्यतीचा, आपल्याला बघा चार ते पाच महिनेच आपल्याला खेळायला भेटतं आणि त्याच्यामध्ये पण आता आपण दोन महिने कन कंटिन्यू बसून होतो. मग एक कसं वाटत होतं का मनाला की चला लोक पण खेळतात, आपल्या पण आपला पण आपण बघा शून्यापासून जग निर्माण केलंय, आपला बैल खूप लहानपणापासून तुमच्याकडे पळताय आणि म्हणजे खूप नाव केलंय तुमचं. मग तुम्हाला असं मध्ये मध्ये वाटत असेल कधी बरा होतोय, कधी मैदानात जातोय?
आम्हाला आतुरता तर होती, सर्व पोरांना बी आतुरता होती इतके दिवस झाले बैलाची. कारण अं, बैलाचा विषय असा की शहात्तर दिवस बैल बसून असताना सगळ्या गोष्टी अं, सर्व पोरांना हौस होती आणि मी शहात्तर दिवसामधून मी पण स्वतः अड्ड्यामध्ये दोन वेळा बी नसेल आलो, कारण अं, बैल आपला अड्ड्या नसल्यावर अं, थोडी मजा अलग असते आणि त्याच्यामुळे सर्व पोरांना आतुरता होती.
बरोबर.
आज बैला अड्ड्यात आणला, बघू आता गाडी जमल्यावर समजेलच.
हम्म. मग एवढे दिवस अं, समजा तो बसूनच होता की म्हणजे कसं काय त्याचं नियोजन असायचं?
कारण आज बैल अं, चांगल्यापैकी ओके झाला आणि आज अं, या पाठीला नियोजन केला बंटीनी.
हम्म.
आज अं, त्यामुळे आज रविवारीच गाडी पलवायची होती उसाटण्या पाटीला, पण उसाटणा अड्डा कॅन्सल झाल्यामुळे आज शुक्रवारी गाडी बैल काढण्याचं कारण एकच का बैल जास्त दिवस बसून असल्यामुळे आता बैल कव्हर झाले तर थोडेच दिवस राहिल्यात मुंबईमध्ये बैलायचे, कारण भरपूर दिवस लोक बोलवत होती का एवढे दिवस झाले बैल बैठी आहे, तुम्ही काढा, काय होत नाही.
बरोबर.
आम्ही पूर्णपणे ओके झाला बैल तेव्हाच काढला, कारण आम्हाला एक बैलाला अजून एक महिना गेला असता तरी फरक नव्हता, पण बैल ओके होणं हे अतिशय महत्त्वाचं होतं, कारण एक दिवसाची हौस अख्ख्या वर्षाची तलाली लावून गेली असती, त्याच्यामुळे आम्ही काही बैल काढला नाही.
हम्म. बरोबर. शंभर टक्के. मग एवढ्या दिवसामध्ये बघा तुम्ही कसं काय नियोजन केलं, कारण का तो दु- दुखापतीमध्ये होता, त्याला व्यायाम वगैरे करणं पण जरुरी होतं. त्याचं मेन खानपानावर बघा आता तुम्ही अं, जर योग्य खानपान दिलं नसतं ना तर त्याची जखम आणखी थोडी वाढत गेली असती. मग अशा वेळी बघा माशी पण त्रास देते. अजून ज्या ठिकाणी आपला बैल जिथे बसतो ना तिथे बघा अं, म्हणजे थोडंसं जरी ओलावा असला ना तरी पण पायाला जर खुराला होती ना जखम, तर त्याच्यामुळे थोडासा त्रास होत होता. मग अशा वेळी काळजी काय काय घेतली तुम्ही?
आम्ही बैल पहिले दहा बारा दिवसामध्ये आम्हाला वाटलं ओके झाले, वरती स्प्रे मारल्यामुळे खरपुली आलेली होती, पण आतमध्ये जखम ओली होती, आम्ही चालवायला नेला बैल, तर त्याच्यामुळे जखम अजून आतमध्ये फाटली.
हम्म.
तर मग नंतर आम्ही बैल काढलाच नाही, पूर्णपणे दीड ते दोन महिने बैल खुटीवरच्या या खुटीवरतून त्या खुटीवरच होता.
हम्म.
नंतर मग कुयलीचा पाला एक गावठी उपाय म्हणून बोलतात आपण, ते केल्यामुळे जास्ती करून म्हणजे कव्हर झाला बैल त्याच्यामुळे.
हा.
आणि नंतर बैल हळूहळू कव्हर होत गेला, कव्हर झाल्यावर नंतर आम्ही मैदानामध्ये दोन फेरे करून मैदानामध्ये आज ओके बैल आणला.
ओके दादा, एवढे दिवस आपण बघत होतो की छोटा लक्ष आपण याच मैदानाचं घेतलं ना तर याच मैदानामध्ये मथुर सोबत पळाला होता. एक अति उत्कृष्ट अशी लढत झाली होती आणि मस्त लक्षाने स्वतःला तोंड लावून विजय देखील प्राप्त केला होता. मथुरची आणि लक्षाची जोडी एक एवन जोडी मस्त भारी पळत आहे. अं, काय मथुरला मिस करताय का आज या अड्ड्यामध्ये?
मथुरला मिस करतो आणि असं का मथुर आणि ये मथुरनीच या बैलाला वरती आणले, राहुलदादांनी असेल पूर्णपणे पाठिंबा त्याच माणसाचा पहिल्यापासून असल्यामुळे बैल वरती आलेला आहे. आणि ती शर्यत या पिसावरच्या पाठीवरची शर्यत आम्ही कधीच आयुष्यात बैलाची विसरू शकत नाही, कारण एवढा अंतर असताना बैलांनी एक स्वतःहून गाडी अशी लावली होती, कारण तिथे इज्जतीचा सवाल होता, तिथे बैल कधीच मागं सरत नाही. आणि ही ती शर्यत पिसारच्या पाठीची आज या मैदानाची शर्यत ती कधीच विसरू शकत नाही आयुष्यात आम्ही.
बरोबर दादा. अं, मग आता बघा लक्ष एवढं सगळं पळतोय, तुम्हाला अपेक्षा काय राहिली तर नसेल तुम्हाला यांच्या याच्याकडून? आणखी अं, नियोजनाचं बोललो ना तर आता आपला हा बिंजोडचा सीझन संपतोय, <clears throat> बिंजोडचा दादा सीझन संपतोय, मग घाटावरती आपल्याला नियोजन वगैरे बघायला भेटेल का?
उचलू नको.
कारण का बघा अं, ही जोडी चांगली पळत आहे, घाटावरती आपल्याला अं, लक्ष आणि मथुर बघायला भेटेल का?
घाटावरती तर भेटेलच, लक्ष मथुर बघायला भेटेल, हरण्या लक्ष बघायला भेटेल, काही टेन्शन नाही. वादल असेल तो बी बघायला भेटेल, सर्व बैल बघायला भेटेल, असं काहीच नाही. जर आपला बैल वरती पडला तर वरती बी सर्व बैलात बघायला भेटेल.
हम्म. बरोबर.
कारण तुम्ही बोलले इच्छा बाकी आहे का, इच्छा बाकी आहे घाटावरची, कारण सर्व इच्छा आमच्या पूर्ण झाल्या नाहीत, एकच इच्छा बाकी राहिली.
<laughs>
बाकी मुंबईमध्ये सर्व गोष्टी आम्ही ओके करून राहिलोय, फक्त एकच घाटावरती एक इच्छा राहिली, ती इच्छा आम्ही लवकरच पूर्ण करणार.
हम्म.
तो बैल तुम्हाला हरण्यामध्येच बघायला भेटेल वरती.
शंभर टक्के. मित्रांनो अं, खूप अगोदरपासून जेव्हा मला तरी वाटतं मी लक्षाला ओळखतोय ना तर मी वरती पण बोरजाईवाडी का कुठेतरी आपण गेलो ना, बोरजाईवाडीला गेलो, हरण्यासोबत पळालेला आहे, एकदम तुफान वेग अं, दिला होता गाडीने आणि एकदम भारी पळालेली.
बोरजवाडीला हारण्याशीच बोलला
तर ही जोडी आपल्याला घाटावरती पण बघायला भेटेल ना?
बघायला भेटेल.
बघायला भेटेल. तर बबलू दादांबद्दल काय बोलता, कारण का संपूर्ण मॅनेज तुम्हाला आणि बबलू दादाला करायचंय.
आता मा परवा दिवशीच बैल पळाला हरण्या, घरणिकेचा राजाचा घरचा मैदान होता, तिथे दादांनी याच मैदानावर बैल पळणार होता की काही कारणास्तव बैल त्यांच्या सर्व गोष्टी आता बैल पहिले पडलेला होता, इंदकेसरी पण गाडी ती झालेली होती, त्याच्यामुळे त्यांनी तो एक त्या इज्जती खातीर आणि दोस्ती खातीर त्यांनी बैल त्या मैदानासाठी मुंबईचा मैदान ठेवून त्यांनी त्या मैदानासाठी नेला, कारण त्यांचा बी घरचा मैदान होता, न्यायला पाहिजे, कारण त्या मैदानामध्ये बी एक नंबर केला त्यांनी.
हम्म. बरोबर. आणि मग आता मुंबईच्या बिनजोडमध्ये अगोदर म्हणजे हरण्या आणि लक्षाची जोडी अं, पळालेली आहेत ना?
पळाली मुंबईमध्ये तीन वेळा आपण मुंबईमध्ये पळालोय.
ओके. आणि मग आता बिनजोड अं, बिनजोड तर संपल्याच्या नंतर आपल्याला घाटावरती जायचं आहे, मग तेव्हा नियोजन कोण करेल वरती?
वरचं नियोजन आता सोमनाथ जगदाले असेल, लक्षाचा करणार आणि हरण्याचा पण तोच करतोय, आणि आपणच बंटी असेल, हेमंतदादा असतील, हे सर्व आपणच मित्रपरिवार नियोजन करीत असतो.
ओके.
आणि हीच गाडी मुंबईची पूर्णपणे ती हीच गाडी न्यायची आहे पहिल्यांदा त्या मैदानाला. कुठेतरी आता मैदान होईल मे महिन्यामध्ये असो किंवा या एंडिंगला असो, त्या मैदानामध्ये हरणे आणि लक्षात बघायला भेटेल घाटामध्ये.
ओके. दादा, गेल्या वर्षी बैल आपल्याकडेच होता आणि ह्या वर्षी तुम्ही बोलताय वरती नियोजन करायचं आहे, मग अशा वेळी आपल्या जे सोबत जे मित्रपरिवार आहेत तुमचे, बघा जी बैलावरती एवढे जीव लावतात ना की सतत नंदीसोबत अजय दादा असो, आणखी कोण बंटी असो, सतत अं, कोण ना कोण असतंच बैलाजवळ. मग अशा वेळी त्यांची त्यांचं कसं काय <clears throat> अं, प्रतिक्रिया असणार आहे, कारण का बैल वरती बोलला तर आपला जीवच अं, घाटावरती असतो.
नाही, बैल वरती राहणार नाही, बैल आपण मुंबईमध्येच रनिंग करीत राहू, कारण बैल जर मैदान झाला तर बैल पूर्णपणे लगेच खालती येईल दुसऱ्या दिवशी, कारण बैल वस्तीला आणि बैल वरती नाही राहणार.
ओके.
पावसाळ्यामध्ये बैल मुंबईलाच राहील, बैल आम्ही वरती पाठवत नाही आणि पाठवणार पण नाही,
ओके, म्हणजे अपडाऊन करीत राहतील जेव्हा जेव्हा मैदान असतील.
करीत राहणार.
मग बघा आता अं, पावसाळ्यामध्ये वरती तर जास्त पाऊस नसतो, मग अशा वेळी बरीचशी मैदानं होत असतात. काय वाटतं किती म्हणजे या सीझन मध्ये तुम्ही मैदानं कराल?
आता बघा, जसं करायला कवर भेटेल तसं करूच करा. आता आपले दोन महिने तर मुंबईचे गेले, काही फरक नाही. बैल बेम बेमार असताना सर्व मुलं एकच बोलायची, कारण बैल ओके झाल्याशिवाय काढायचा नाही, कारण आज आपण ओके झालं तर काढला नाही तर पुढच्या पायाला काही झालं तर आपलं काही गोष्टी तिथेच राहतील, म्हणून बैल ओके झाल्याशिवाय काढायचा नव्हता.
हम्म.
आज ओके झाला बैल, त्याच्यामुळे आणला. आज बघू गाडी जमते का. आता तर नाव तर बघू कोणावर फिरवतो काय करतो आता, बंटी तर आहे तिथेच.
हम्म. दादा, मुंबईमधली सर्व टॉपची बैल आहे, सर्व टॉपच्या बैलामध्ये आपल्या बैलाचं पण नाव येत आहे, कसं वाटतंय? अं, कारण का आज बघायला गेलं ना पुष्पासोबत, अं, अं, वादल सोबत, तसेच म्हणजे सगळे सगळे जे आपले नंदी आहेत ना जे टॉपमध्ये पळतात सध्या, त्यांच्यासोबत पळतोय. आणि एक गर्वाची गोष्ट आहे की आपल्या गरिबाच्या दावणीला एवढा चांगला नंदी आलाय आणि एवढं नाव करतोय, कसं वाटतंय आणि घरच्यांची प्रतिक्रिया काय बोलते?
घरच्यांची प्रतिक्रिया तर घरातून बैल निघले आनंदीच असतात, सर्व काही विषय येत नाही. आणि आज प्रत्येकाचं स्वप्न असतं टॉपला राहायचं. आज आमचं बी स्वप्न होतं, पोरांचं स्वप्न होतं सर्वांचं का टॉपमध्ये खेळायचं. भरपूर लोक बोलायचे यांना जमणार नाही, पण अं, काही गोष्टी आम्ही करून दाखवल्या आणि सर्व मित्रपरिवार आम्ही जमून ठेवलेला आहे. आज अं, बऱ्याच जणांचे तुम्हीच बघितलं असेल आता किती फोन चालू आहेत, का गाडी जमली का काय झाले का, आणि कामावरती पोरं असतील सर्वांचा फोन चालू आहेत, कारण लाईव्ह बंद आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
पण अं, आज अं, प्रत्येकाला कोणचं स्वप्न नाही का टोपला गेलायचं. आज आमचं बी स्वप्न होतं ते आज लक्षाने मुंबईमध्ये तर पूर्ण गेले, फक्त आता घाटावरच बाकी आहे, ते लवकरच पूर्ण करणार होतो आम्ही ना, अशी आशा आहे.
<laughs> नक्कीच अपेक्षा ठेवणंच आहे, कारण का आशेवरती दुनिया कायम आहे. आणि दादा बघा, ज- जेव्हा चांगले दिवस असतात ना सगळी सोबत असतात, पण हा जो काल होता दोन महिन्याचा अतिशय वाईट होता तुमच्यासाठी पण आपल्या नंदीसाठी पण. अशा या कालामध्ये तुम्हाला म्हणजे खरं अं, किती लोकांनी म्हणजे सपोर्ट वगैरे कसा किंवा विचारपूस तरी बोला म्हणजे की आली का लोकांची अशी विचारपूस?
भरपूर विचारपूस आली आणि मित्रपरिवार पण अं, सर्वांचा एकच म्हणणे होता का बैल ओके झाल्याशिवाय काढायचा नाही. कारण अं, मी सर्व पोरं बोलायचे बैल काढ बैल काढ, मात्र आम्ही एकच ध्येय ठेवलेला, बैलाचा पूर्णपणे पाय कवर आपल्याला होत नाही तेवर समजत नाही तेवर अं, काढायचं नाही. कारण बैल जर वीस तारखेला ओके झालता तर आम्ही अठ्ठावीस ते एकतीस तारखेला फेरा काढला.
हम्म.
कारण का तर अं, बघायचं होतं बैल चालून पण का बैलाचा रनिंग कशी आहे कशी नाही आणि बैलाचा पायाला ज पूर्णपणे सुजन येतो का नाही येतो, बैल ओके होता म्हणून आम्ही फेरे काढून आज बैल ओके आहे.
हम्म. ओके दादा, जाता जाता शेवटचा प्रश्न विचारतो. सर्व म्हणजे नंदींसोबत ना एकदम जुलूम पलतो आपली गाडी, आणि मग मथुर, आता मथुर पण आपल्याला मुंबईमध्ये लवकरच बघायला भेटणार आहे, नियोजन होईल का आपला?
<laughs> बैल आता वरती आहे, बैल आले आले नियोजन होईलच, का तो तर काही विषय येत नाही. मथुर असेल सर्व बैलांचं नियोजन होईलच. जसं जसं बैला का आता मथुर अं, बऱ्याच दिवस आता बैलाच्या मागची शर्यत झाली तेव्हा बी मागच्या पायाला दुखापत होती तरी बैल पळाला.
हम्म.
बैल असं बोलायला झालं की तीन पायावरती बैल पळून एवढा अंतर असताना बैल अं, धागा तोडला बैलांनी. एक अं, निंबाळकर सरांचा सुंदर होता आणि तो आणि मथुर होता, एक बैलांनी जिद्द दाखवली आणि त्या दिवशी बैलांनी खरी म्हणजे रावदादाची इज्जत ठेवली.
तर नक्कीच दादा खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि नक्कीच आपला हा नंदी आहे ना लक्ष असंच नाव करत राहील आणि तुमचं नाव उंचापर्यंत घेऊन जाईल. धन्यवाद.
धन्यवाद तुमचं पण आल्याबद्दल.
Thank you.